चार कुत्र्यांना जर का तुम्ही या पोळ्या खाऊ घातल्या तर जेव्हा तुम्ही पारायण करणार ते
ह्या आहे माझा गुरुचरित्र ग्रंथ. आणि त्याची रीत काय आहे तर सर्वप्रथम बघा, गुरु गुरुचरित्राचा पहिला दिवस वीस ते एकोणतीस अध्यायाचा असतो.
मला मी दोन वेळा जेव्हा पारायण केलं होतं आधीच्या याच्यामध्ये तेव्हा गुरुचरित्र पारायण करायचे आहे, पण ते गुरुचरित्र पारायण कसे करायचे आणि गुरुचरित्र पारायणाविषयी आम्ही खूप ऐकले आहे, पण आम्हाला कधी गुरुचरित्र पारायण करताच आले नाही. तर आता आम्ही गुरुचरित्र पारायण कसे करावे, तर आजचा व्हिडिओ ह्या गुरुचरित्र पारायण कसा करायचं, कोणी करायचं आणि केव्हापासून करायचं आहे त्याविषयीचा आहे. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. गुरुचरित्र पारायण कसं करायचं आणि गुरुचरित्र पारायणाचे नियम काय, नियम अटी जाणून घेण्याच्या आधी गुरुचरित्र पारायण कसे करायचे त्याविषयी आपण बोलूया. तर सर्वप्रथम गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी तुम्हाला महत्त्वाचं सांगते, गुरुचरित्र पारायण केव्हापासून सुरू होणार आहे आणि गुरुचरित्र पारायण सुरू करण्याच्या आधी तुम्हाला काय करावं लागेल. तर बघा, गुरुवार म्हणजे गुरुवार सत्तावीस तारखेपासूनच तुम्हाला ह्या आपले जे गुरुचरित्र पारायणाची तयारी सुरू करून द्यायची आहे. चार तारखेला आपली दत्त जयंती आहे आणि तुमचं गुरुचरित्र वाचन हे सुरू होईल अठ्ठावीस तारखेपासून आणि सत्तावीस तारखेला तुम्हाला आधी मान सन्मान करावा लागेल. त्याआधी तुम्हाला सांगते, ग्रंथ तुमचाच घ्या, तुम्हाला केंद्रात करायचंय केंद्रात करा, तुम्हाला घरी करायचंय घरी करा. विशेष करून केंद्रात जर का तुम्ही केलं तर केंद्रामध्ये ज्या संख्यामध्ये म्हणजे एखाद्या वेळेस जर का शंभर लोक किंवा दोनशे लोक किंवा तीनशे लोक बसत असले गुरुचरित्र पारायणासाठी तर तुमची तुम्ही एकच वेळा बसणार तिथे, हे सात दिवस तुम्ही देणार, पण तुमचे गुरुचरित्र पारायण तितक्याच संख्येत गणले जातील. म्हणजे दोनशे लोक बसतील तर दोनशे संख्यात तुमचे गुरुचरित्र पारायण होतील. आणि दुसरं असं, जर का तुम्ही घरी केलं तर तुम्ही घरी करणार तर तुम्हाला एका पारायणाचं पुण्य मिळेल, पण तुमच्या घरातल्या वास्तूमध्ये सुद्धा गुरुचरित्र पारायण होईल. आणि आपल्या घरातल्या वास्तूमध्ये गुरुचरित्र पारायण झालं तर आपल्या घरातल्या वास्तूचे वास्तुदोष हे नाहीसे होत असतात. सर्वप्रथम आपल्या घरामध्ये जर का आपण गुरुचरित्र पारायण चालू केलं तर त्याचा आपल्याला खूप पुण्य भेटत असते. पण त्यापेक्षा जास्त जर का आपण गुरुग्रही म्हणजे आता आपलं गुरुचं घर म्हणजे हे केंद्रच म्हटलं जाईल, कारण स्वामीची ओळख आपल्याला तिथूनच झाली. तर तुम्ही जर का तिथे केलं तर शंभर पटीने तुम्हाला त्याचं पुण्य लाभ होत असतो. तर आता तुम्ही तुमचं नक्की करा, जवळपास केंद्र असलं तर तुम्ही केंद्रात जाऊन करू शकता किंवा तुमच्या घरी करू शकता. तुम्हाला जिथे जमत असेल तिथे तुम्ही गुरुचरित्र पारायण करा. बाकी जे नवीन लोक गुरुचरित्र पारायण करणार आहे त्यांच्यासाठी एकच मेसेज करते, आधी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या ह्या वर्षी माळा घ्या.
तुम्हाला म्हणजे गुरुचरित्र पारायण फक्त व्हिडिओ पाहून लगेच करायचं असेल तर जास्त उतावळ करू नका, प्रहर सेवा तुम्ही करू शकतात. गुरुचरित्र पारायण कसं करायचं त्याविषयी आपण आधी बोलूया. ह्या माझा ग्रंथ आहे आणि मी नेहमी असा कपड्यामध्येच लपटून याला ठेवत असते. तुमच्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथ असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही तुमचा स्वतःचा ग्रंथ घ्या. बरेचसे लोक काय करतात, जवळपास कोणाचा त्यांच्या शेजारी वगैरे असले किंवा केंद्रात कोणी मावशी जाणारे असल्या त्यांच्याकडे दोन ग्रंथ असले त्यांचाच ग्रंथ घेऊन वाचत असतात. तर तसं करू नका, कारण आता ह्या माझा ग्रंथ आहे आणि दुसरा एक अजून ग्रंथ आहे, पण मी ह्या ग्रंथ कोणालाच देत नाही. ह्या ग्रंथ फक्त मीच वाचन करत असते. त्याचं कारण काय तेही मी तुम्हाला सांगेन. श्री स्वामी समर्थ. ह्या गुरुचरित्र ग्रंथ आहे. फ्रंट कॅमेरा आहे म्हणून तुम्हाला उलटा दिसत असेल, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते. आपण काय करतो, आपला ग्रंथावरती आपण वाचन करत असतो आणि एखाद्या व्यक्तीला लागत असला तर आपण तो ग्रंथसुद्धा वाचन करायला देतो, पण तशी चूक करू नका. कारण आपल्या ग्रंथामध्ये आपण जेव्हा वाचत असतो तेव्हा आपल्या ज्या सात्विक ऊर्जा, ग्रंथाच्या ज्या सात्विक ऊर्जा असतात, आपलं बोट ज्या ज्या लाईनीवर ते फिरत असते त्याच्यामधून वेगळ्या ऊर्जा उत्पन्न होत असतात. तर आपण वाचताना ज्या ज्या लाईनीवर ते बोटं फिरवतो तर ती ऊर्जा आपल्याला आकर्षित करते किंवा ती ऊर्जा आपल्याला आपल्या ओऱ्यामध्ये येत असते. तर ह्या ग्रंथामध्ये आता मी निगेटिव्ह आहे, बरोबर आहे, मी ह्या ग्रंथावरती वाचन करते आणि ह्याच ग्रंथाला दुसरा एखादा व्यक्ती वाचन करेल तर त्यालाही ते निगेटिव्हिटीचा थोडासा त्रास होत असतो. आता मी बऱ्याच वेळा सेवा केली आणि मी ह्या ग्रंथ वाचते तर कुठे ना कुठे मला इतका त्रास कोणत्याच वस्तूचा होणार नाही, कारण माझा ओरा आधीच पॉझिटिव्ह झालेला असतो आणि सेवा करणाऱ्या व्यक्तीचा आणि सेवा न करणाऱ्या व्यक्तीचा थोडा ओरा ह्या वेगळाच असतो. तर तुम्ही जर का एखाद्या व्यक्तीला जो पहिल्या वेळेस गुरुचरित्र पारायण करतोय त्याला जर का तुम्ही दिलं तर हे चुकीचं आहे. आपला ग्रंथ ह्या आपलाच असावा, आपला ग्रंथ ह्या कोणालाच देऊ नये. आणि मी तरी म्हणजे कोणाला ग्रंथ हवा असला तर एक ग्रंथ जास्तचा आहे आमच्या घरामध्ये गुरुचरित्राचा, आम्ही तो देतो, बाकी मी ह्या ग्रंथ कोणाला देत नाही. आता सर्वप्रथम गुरुचरित्र पारायण कसे करायचे त्याविषयी आपण बोलूया.
ह्या आहे माझा गुरुचरित्र ग्रंथ. चार वेद जे आपले आहे त्यापैकी पाचवा वेद ह्या गुरुचरित्र ग्रंथाला म्हटलं जातं आणि याचं पारायण कसं करायचं त्याविषयी मी तुम्हाला आज सविस्तर सांगते. गुरुचरित्र पारायणाची मांडणी ते मी तुम्हाला सांगणारच आहे कशी करायची आहे, पण त्याआधी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगते की गुरुचरित्र पारायण आपण कसं करायचं आणि त्याची रीत काय आहे. तर सर्वप्रथम बघा, गुरुचरित्र पारायण करत असताना स्वामीस्तवन आपलं हे येत असते, पण त्याआधी मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचा पहिल्या दिवशी आपण काय वाचत असतो आणि ती अवतरणिका कशी असते बघा. गुरुचरित्राचा पहिला दिवस
ह्या एक ते नऊ अध्यायाचा असतो. दुसरा दिवस दहा ते एकवीस अध्यायाचा असतो. तिसरा दिवस ह्या बावीस ते एकोणतीस अध्यायाचा असतो. चौथा दिवस ह्या तीस ते पस्तीस अध्यायाचा असतो. पाचवा दिवस ह्या छत्तीस ते अडोतीस अध्यायाचा असतो. सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्यायाचा असतो आणि सातवा दिवस ह्या चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्यायाचा असतो. तर बघा, पहिला जो दिवस आहे ना त्या दिवशी आपल्याला पहिला जो दिवस आहे आपला त्या दिवशी आपल्याला दोन तासासारखा टाईम लागत असतो. दुसऱ्या दिवशी पण म्हणजे जर का तुमची स्पीड चांगली असली तर तुमच्याकडून लवकर वाचलं जाईल. मला तरी म्हणजे मी हळूहळू पूर्ण म्हणजे ज्या ज्या अध्यायामध्ये जे जे लिहिलेलं आहे ते ते माझ्या डोळ्यासमोर घेत असते, त्या त्या घटना डोळ्यासमोर आणत असते आणि वाचत असते. तर मला दोन तासामध्ये पहिल्या दिवसाला वेळ लागते. दुसऱ्या दिवशी हे जे अध्याय दहा ते एकवीसपर्यंतचे आहे ना हे थोडे छोटे छोटे आहे, पहिल्या दिवसापेक्षा हे अध्याय थोडे छोटे छोटे आहे. आणि त्यानंतर हे अध्याय म्हणजे यालाही दीड दीड तास लागतो मला आणि तिसऱ्या दिवसालाही दीड तास लागतो. चौथ्या दिवशी थोडे लवकर होते त्यापेक्षा आणि त्यापेक्षा जास्त पाचव्या दिवशी लवकर होत असते, कारण तीनच अध्याय असतात. त्यानंतर सहाव्या दिवशी मला दीड तास लागतो आणि सातव्या दिवशी पण मला तेवढाच टाईम लागतो. आणि गुरुचरित्र पारायण वाचत असताना विशेष काय नियम आहे, काय अटी आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगते. बघा, याच्यामध्ये पूर्ण दिलेला आहेच. आता याच्यामध्ये दिलेला आहे बघा, गुरुचरित्र सप्ताह प्रारंभ करताना शक्यतो शनिवार व सांगता शक्यतो शुक्रवारी करायची. आपली सुरुवात आता ह्या वेळेस अठ्ठावीस तारखेला होणारी आहे, म्हणजेच गुरुवारी गुरुवारी आपण मान सन्मान करणार आहे सत्तावीस तारखेला आणि शुक्रवारी आपली सुरुवात होणारी आहे. आपला जो ग्रंथ वाचनाचा आहे तो आपला गुरुवारच्या दिवशी संपन्न होणार आहे आणि सांगता आपली शुक्रवारी होणारी आहे. नंतर गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवार एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळ्याचा नैवेद्य द्यावा. आता हे कंपल्सरी आहे. बघा, आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना चार कुत्रे आणि एक गाई याला आपल्याला चपाती द्यायची आहे. छोटीशी चानकी बनवून द्या, पोळी बनवून द्या. चार कुत्रे हे वेद म्हटले गेले आहे चार, तर त्यांना आपल्याला द्यावं लागतं. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा वाचन करत असतो तेव्हा आपल्याला झोप येत असते. तर हे झोप येऊ नये, वाचन आपलं चांगलं व्हावं म्हणून आपण ते गाईला आणि कुत्र्याला हे आपण पोळी देत असतो. त्यानंतर श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला. आता बघा, केंद्रामध्ये तुम्ही करणारे आहे तर केंद्रामध्ये तर ती मांडणीच तशी होईल की तुमचं पूर्व किंवा पश्चिम दिशेला तुमचा चेहरा येईल. बाकी तुम्ही घरात करत असणार तर बरेचसे लोक काय करता, उत्तर दिशेला आम्ही तोंड करून बसतो. मग ग्रंथाचं तोंड तुमचं कोणत्या साईडला येतंय तो विचार करा ना, तसंही चालत नाही. पूर्व किंवा पश्चिमच आपल्याला बसावं लागतं. उत्तर दक्षिण बसले तर ग्रंथ कोणत्या साईडला येतील, त्या साईडला येतील, मग ते चुकीचे येतील ना. ग्रंथ दक्षिणेकडे येतील आणि मांडणीचं तोंड पण दक्षिणेकडे येईल. त्यापेक्षा तुम्ही पूर्व पश्चिमच करून बसा. गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चारच्या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. आता बघा, सकाळच्या तीन वाजतापासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तामध्ये तीन वाजतापासून तर दुपारच्या चार वाजतापर्यंत तुम्ही वाचन करू शकतात, पण बारा ते साडेबारा हे हे वेळ दत्तप्रभूंची भिक्षा मागण्याची असते, तर तेव्हा करायचं नाही. आता बऱ्याचशा वेळा काय होते, तुम्हाला बसायचं आहे दहा वाजता आणि दोन तास लागणारे असतील आणि एखाद्या वेळेस तुम्हाला थोडासा वेळ होऊन गेला तर काय करायचं, बारा वाजण्याच्या आधी, कारण आपल्याला माळ पण घ्यायची असते, स्वामीस्तवन घ्यायचं असते, गणपती अथर्व शीर्ष घ्यायचं असतं, आपल्याला गायत्री मंत्राची माळ घ्यायची असते, तर थोडा वेळ तोही लागतो, तर थोडा वेळ तो निघूनच जातो. तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे की जर का बारा वाजले आणि तुमचे एक किंवा दोनही अध्याय राहिला किंवा ते कमीत कमी कितीही अध्याय असला तर ग्रंथ बंद करून द्यायचा, त्याला झाकून द्यायचं आणि परत तुम्ही साडेबारा नंतर वाचन करा. तर श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. तर परान्न <coughs> म्हणजे परान्न यासाठी घेऊ नये, कारण आपण ही जी सेवा करत असतो ती सेवा आपली आपल्याला लागू न होता दुसऱ्या ज्यांच्या घरचं आपण अन्न खाल्लं त्यांना लागू होत असते. आणि विचार करा, आपली आई, आपली पत्नी व बहीण यांच्या हातचं खायचं हे कोणासाठी सांगितलं आहे, जेंट्ससाठी. आणि लेडीजसाठी पण आपली आई, आपली बहीण किंवा आपण स्वतः, वहिनी पण आपल्याला चालणार नाही, बरोबर, वहिनीच्या हातचं पण आपल्याला चालणार नाही. तर तुम्हाला स्वतः तुमचं ब-, जेवण तुम्ही स्वतः बनवायचं आहे किंवा तुमची आईनी बनवलं तरी चालेल. आणि तुमची बहीण जर का तिचं लग्न झालं नसलं तर तिच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, बाकी तिचंही लग्न झालं असलं तर तिच्या हातचंही तुम्हाला चालणार नाही. आणि उपवास करायची गरज नाही, दोन्ही वेळेस तुम्ही जेवण करू शकता. आणि त्याच्यामध्ये जे जे खायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. जसं बघा, दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. खरं जर म्हटलं तर ह्या काळामध्ये बाहेरच जायचं नाही, बाकी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज पडलीच तर स्वखर्चाने, पण जमलं तर तुम्ही तुमचं घरूनच बंदोबस्त करा खाण्याचा, बाहेरचं खायचंच नाही, बाहेरचं बंदच ठेवा. कारण जसे खावे अन्न तसे होते मन. तर कोणाच्याच हातचं अन्न ह्या ह्याच्यात खायचं नाही, कारण हे जो आपण ग्रंथ वाचन करत आहे तो खूप मोठा ग्रंथ आहे आणि त्याचं परिणाम ह्या बऱ्याचशा लोकांना दिसलेला आहे आणि अनुभवसुद्धा आलेला आहे. आणि श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या कालात चामड्याचे चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. आता आपल्याला दाढी करायची नाही आहे आणि विशेष म्हणजे नख वगैरे पण कापायचे नाही, चामड्याचे कोणतेही चामड्याचे कोणतेही वस्तूचा वापर करायचा नाही. त्या जागी तुम्ही नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरू शकता.
त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृतशोच असणाऱ्या घरी किंवा अंतविधीत जाऊ नये. म्हणजे कोणी वारलं वगैरे तुमच्या नाते संबंधामध्ये तर तिथे तुम्हाला जायचं नाही, ते अजिबात चालणार नाही. जेव्हा तुम्ही पारायण करणार असणार तेव्हाचा हा विषय आहे. स्वतःच्या कुटुंबात जर शौच आले किंवा जनशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून वाचून घ्यायचं. बघा, आता तुम्ही गुरुचरित्र पारायणाची मांडणी केलेली आहे आणि अचानक कोणाचा मृत्यू झाला किंवा तुम्हाला विरधी झाली, एखाद्या बाळाचा जन्म झाला, तर तेव्हा तुम्हाला हे पारायण कोणाकडून तरी, आता समजून घ्या तुम्ही पहिला दिवस वाचन केलं, दुसरा दिवस वाचन केला, तिसरा दिवस वाचन केला आणि तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही एक तर जो व्यक्ती बाहेरचा आहे, ब्राह्मण असेल किंवा कोणी असा व्यक्ती की ज्याला काहीच अडचण नाही आहे आणि तो वाचन करू शकतो, तर त्याच्याकडून नियमित रूपाने तुम्ही रोज करून घ्या. किंवा तसं नसलं तर तुम्ही एकाच दिवशी पूर्ण ग्रंथ वाचून घेतला तरी चालेल. जर का कोणाची मृत्यू झाली तर तेव्हाचा ह्या पर्याय असा आहे की तुमच्या घरात जर का तुम्हाला असं म्हणजे एखाद्या व्यक्तीचं मृत्यू झाली तर तेव्हा तुम्हाला ह्या ग्रंथ एका दिवसाच्या आत वाचून तो बंद करून ठेवाय ठेवून द्यायचा आहे. ह्या ग्रंथ कधीही तुम्ही पारायण हे जर का चालू केलं तर हे अपूर्ण सोडायचं नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या पूर्ण ग्रंथ वाचावा लागतो. ह्या ग्रंथ अपूर्ण राहू द्यायचा नाही. कोणतीही कशीही परिस्थिती असली यापेक्षा आधी चेक करून घ्यायचं की तुमच्या घरामध्ये कोणाला बाळ वगैरे होणार आहे का, हे आपल्याला समजू शकते, किंवा मासिक अडचण येणारी आहे का हे पण आपल्याला समजू शकते. तर त्यावेळेस हे तुम्ही करू नका. बाकी मृत्यूचं तर कोणाचं सांगता येत नाही, तर ते एखाद्या टायमाला असं काही झालं तर तेव्हा तुम्हाला पर्याय ह्याच करायचा आहे की तुम्हाला सूतक झालेला आहे तर तुम्हाला पूर्ण ग्रंथ या वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, सप्ताह कालावधीत रोज सकाळ व संध्याकाळ श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. आपण नैवेद्य तर असंही आपण स्वामींना नैवेद्य तर नेहमी दाखवतच असतो. तुमच्या घरात दाखवता नाही दाखवता काय माहिती, बाकी आम्ही तर रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवतच असतो. गुरुचरित्राची अवतरणिका तर मी तुम्हाला सांगितली कशी वाचायची आहे म्हणून. वेळ ही आपली साडेदहाची आरतीची ठेवा. तुम्ही एखाद्या वेळेस ग्रंथ वाचत असले तर त्यावेळेस तुम्ही ग्रंथ थोडा साईड म्हणजे खरं जर म्हटलं तर साडेदहाच्या आधीच ग्रंथ वाचून घ्या किंवा त्याच्यानंतर वाचा, आरती केल्यानंतर वाचा किंवा तुमचा ग्रंथ आधी वाचून घेतला तरी चालेल तुम्हाला. साडेदहाला आपल्याला नैवेद्य दाखवून आपण केंद्रात जशी आरती घेतो तशी आरती आपल्याला करायची आहे. सांगतेच्या दिवशी मी तुम्हाला सांगणारच आहे काय करायचं आहे. तर आपण जे नित्य सेवा करतो ते पण आपल्याला नित्य नियमाने करायची आहे. तीन अध्याय अकरा माडी ते आपल्याला करायचे आहे. श्री गुरुचरित्र तीन दिवस वाचू नये वाचू नये. एक बरेचसे लोक काय म्हणतील, आता हे गुरुचरित्र पारायण मला करायचे आहे, मी संकल्प घेतलेला आहे, मला समजून घ्या, एखाद्या व्यक्तीला तीन गुरुचरित्र पारायण करायचे असले तर त्यांना असंही वाटेल की ह्या गुरु दत्त ज दत्त जयंतीनिमित्त मी तीन तीन दिवसाचं पारायण करून घेतो. तर बघा, ह्या ह्या एवढा मोठा ग्रंथ आहे, एवढा मोठा ग्रंथ आहे हे बघा. आणि तुम्ही तीन दिवसात कसा वाचणार तुम्हीच विचार करा. देवावरतीही तुम्ही भार टाकू नका आणि स्वतःवरतीही भार टाकू नका. तीन दिवसाचं पारायण करायचं नाही. एक दिवसाचं पारायण होत असते, पण ते कुठे गाणगापूरलाच होत असते, त्याच्या अतिरिक्त कुठेच होत नाही. किंवा एखाद्या वेळेस कुठे गुरुमाऊलींनी हे केलं तर तिथे ते एक दिवसीय पारायण करतात, पण ते पण दत्तधामावरतीच होते. पहिल्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ दिल्यानंतर तुम्हाला घरातल्या मोठ्या लोकांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची कुलदेवी त्यांना नमस्कार करायचा आहे आणि मग तुम्हाला इथे ग्रंथाजवळ येऊन बसायचं, इथे स्वामींना नमस्कार करायचा, स्वामींना मुजरा करायचा आणि वाचन करायचं आहे. तर तुम्हाला स्वामीस्तवन घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा माझे फूल ठेवलेले किती मस्त झाले आहे ना बघा. हं हे माझे दत्तप्रभू. तुम्हाला बघा स्वामीस्तवन, मग त्यानंतर तुम्हाला मंत्र घ्यायचे आहे स्वामी समर्थांचे एक माळ, त्यानंतर ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् याची एक माळ आणि गणपती अथर्व शीर्ष, स्वामीस्तवन, स्वामींची माळ, गायत्री मंत्र आणि हे गणपती अथर्व शीर्ष हे तुम्हाला नित्यनियमाने रोज घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा पहिला अध्याय सुरू होईल तर नवव्या अध्यायापर्यंत. परत दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे स स्वामीस्तवन एक माळ स्वामींची आणि गायत्री मंत्राची एक माळ, बरोबर, आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष, मग दहाव्या अध्यायापासून एक ग्रंथ, तिसऱ्या दिवशी परत तसंच. तर तुम्हाला अशा प्रकारे हे वाचन करायचं आहे. आणि आता तुमचं समजून घ्या, आता तुम्ही वाचन सुरू केलं, तुमचं वाचन झालं, आधी ग्रंथाची पूजा करायची. ग्रंथाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमचं वाचन झाल्यानंतर तुम्हाला ग्रंथ पूर्ण असा झाकून ठेवायचा आहे. ग्रंथ उघडा ठेवायचा नाही, ग्रंथाला कपड्यामध्ये व्यवस्थित लपटून ठेवायचा आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आणि दुसरे काही जे नियम अटी आहे मी ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण ह्या व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि ज्या काही नियम अटी आहे त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये येतील. पालन करायचे आणि कशा प्रकारे तुम्हाला व्यवस्था करायची आहे गुरुचरित्राची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि काही बाकीचं राहिलं असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करू शकता, तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले जातील आणि अशा प्रकारे तुम्ही करू शकता. झालेली सेवा स्वामी यांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.